शेतमालकाचा तुम्ही साहेब सत्कार करा, अभिनंदन करा की त्यांनी आपले ले- शेतात काम करणाऱ्या गड्याची मुलं भटकू नये, शाळेत गेली पाहिजे ही जी तळमळ आहे, त्यामुळं त्यांनी जी भूमिका मांडली त्याच्याबद्दल तुम्ही अ, गफर पटेलचं स्वागत करा अशी विनंती करतो. त्यानंतर जावेद पटेलचं आपण परत एकदा जावेद पटेल दुसरे शेतमालक त्यांचं स्वागत करा आपण. त्यांचं काय नाव?
नासिर पटेल.
हा. आणि तिसरे नासर पटेल यांचं देखील आपण पुष्प देऊन स्वागत करावं. पहिल्यांदा ह्या शेतमालकांचं कौतुक आहे की त्यांनी मुलं शाळेत गेली पाहिजे याच्यासाठी धडपड केली. त्यानंतर गायकवाड साहेबांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि गायकवाड ताईंनी आमची दोन्ही मुलं शाळेत गेली पाहिजे, आम्ही तर मातीत काम करतोय, हे बी पेरले शेतामध्ये, पण आमचं बी देखील शाळेमध्ये पेरा, तिथं आमची मुलं मोठी झाली पाहिजे हे स्वप्न घेऊन ही आई वडील या ठिकाणी मुलांचा प्रवेश करतायत. तेव्हा मी आदरणीय अ, साहेबांना विनंती करतो की गायकवाड साहेबांचं आणि गायकवाड ताईचं आपण पहिल्यांदा सत्कार करावा फुल देऊन की. आणि त्यानंतर त्यानंतर मी या शाळेत राहू दे की, शाळेत खरं म्हणजे प्रवेश घेतलेले असे आमचे नवागत विद्यार्थी अं, श्रेयश आणि तेजस या दोन्ही मुलांचं, दीदीचं काय नाव? आकांक्षा, तीन मुलं आहेत आणि ह्या तिन्ही मुलांचं अं, मी पटेल साहेबाला विनंती करतो की शाळेत जाण्यासाठी त्यांनी अं, तेजसला फुल द्यावं. श्रेयसला द्या, द्या श्रेयसला. हा, छान. त्यानंतर मी जावेद पटेलला विनंती करतो की तेजसला फुल देऊ.